विजय शिवाजी घाडगे यांना रामदास भगवान शिखरे, माजी चेअरमन, विकास सेवा सोसायटी. मी सगळ्यांचा नामोल्लेख करतो, आपण कृपया वेळेच आपल्या सर्वांना मर्यादा आहे. असंख्य कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश आहे, आपल्याला सगळ्यांना वेळेच्या मर्यादेत मी सगळ्यांचा नामोल्लेख करत पुढे जातोय. सर्वांनी समोर या. रामदास भगवान शिखरे, माजी चेअरमन. यानंतर पांडुरंग नारायण घाडगे, सेवानिवृत्त अध्यक्षा संध्या समाधान घाडगे याही लाडक्या बहिणींचा पक्षप्रवेश. माजी ग्रामपंचायत सदस्या स्वाती रमेश शिखरे यांचाही जाहीर पक्षप्रवेश. त्याचबरोबर हनुमान गणेश.
दादा, आम्हाला काही नको, बोरगावच्या गावाचा विकास हा तुम्ही आल्यापासून सुरू पण झाला आहे, पण या ठिकाणी काम करताना आदरणीय काका असतील आणि बरेच मान्यवर आहेत, कृष्णनाथ मामा आहेत, आम्हाला नेहमीच आता सध्या मार्गदर्शन करतायत. रणपूरचे आमचे काही सहकारी आहेत, वाठारचे आहेत, आर्वीचे आहेत, पिंपरीचे आहेत, या पंचक्रोशीतील किंवा जिल्हा परिषद गटातील या सर्वांनीच आमच्यावर भरभरून केले आणि माझी खरी ताकद ही माझ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर आहे. मी एकटा नाही, हे कार्यकर्ते महिला असतील, भगिनी असतील, त्याप्रमाणे हे कार्यकर्ते असतील, काही वडीलधारी मंडळी असतील, ह्यांनी आजपर्यंत मला मोठी ताकद दिली.
भूमिका असल्यामुळे वाठार जिल्हा परिषद गटानं यावेळेला ठरवलं की या ठिकाणी तरुण नेतृत्वाला आपण जिल्हा परिषदमध्ये संधी द्यायची आहे. आज त्यांच्या बरोबरीनं तात्या एक अनुभवी व्यक्तिमत्व आहे. भूमिका असल्यामुळे वाठार जिल्हा परिषद गटानं यावेळेला ठरवलं की या ठिकाणी तरुण नेतृत्वाला आपण जिल्हा परिषदमध्ये संधी द्यायची आहे. आज त्यांच्या बरोबरीनं तात्या एक अनुभवी व्यक्तिमत्व आहे.